माझे गुरुवर्य, माझे श्रद्धास्थान आदरणीय स्वर्गवासी श्री इंजिनियर रामभाऊ शेळके यांचं नाव नाही घेतलं तर या कार्यक्रमाला अर्थ राहणार नाही. की आम्ही आज जे बघतोय त्या सगळ्या पावलावर पाऊल जर आपण म्हणतो ना की माणसाने आपल्या अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण कसे करायचे, त्याबद्दल आमच्या फाउंडर जसे शेळके साहेब होते तसेच सेक्रेटरी आमचे आज इंजिनियर महेश शेळके सरांनी त्याच्यात चार चांद लावले. आपण म्हणतो ना, वडिलांच्या कर्तृत्वावर मुलाने त्या मानपेचा शिराचा पेचा रोवायचा, ते काम आमच्या महेश शेळके सरांनी केले. त्यामुळे एकदा महेश शेळके सरांसाठी जोरदार टाळ्या. मी 10 मिनिटं घेईल, आपल्याला जास्त बोर होऊ देणार नाही. तुम्हाला मुलांचा कार्यक्रम बघायचा मला माहिती आहे, पण मुलांसाठी दोन गोष्टी ऐकणं हे तुमचं पण कर्तव्य आहे. कारण पालक हे विद्यार्थ्यांचे पालकच राहायला पाहिजे, ते मालक नाही झाले पाहिजे. याच्यासाठी आदरणीय स्टेजवर असलेले आमचे मित्र श्रीयुत नासिर खान पठाण साहेब, आमचे PI राष्ट्रपती मेडल प्राप्त श्री मकसूद पठाण सर, त्यानंतर आपण आता जे भाषण ऐकलं, अनुभवी भाषण, मुंबईच्या पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नीता कदम मॅडम, त्या ड्रेसवर नाही म्हणून तुम्हाला काही वाटलं नाही, नाही तर त्या सीएमच्या सिक्युरिटी फोर्समध्ये ड्युटी करतात म्हणजे विचार करा. आणि एका सामान्य शेतकरी कुटुंबातून एक महिला जर मुंबईपर्यंत जाते, ही आपल्या परभणीसाठी किती अभिमानाची गोष्ट आहे. हे त्यांच्यासाठी एका टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आमच्या युनिव्हर्सिटीचे PhD sir आमचे रामटेके सर, त्याच्यानंतर जे आमच्या प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूल दोन संस्था, 50 एकर 100 एकर शेती सांभाळता आमचे इंजिनियर महेश शेळके सर, यांना जो मदतीचा हात करतात त्या आमच्या दोन महिला, आपण म्हणतो ना सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर यांचा जो वसा जपतो, तसंच प्रेसिडेन्सीच्या प्रिन्सिपल श्रीयुत काटकर मॅडम आणि अक्षरनंदनच्या प्रिन्सिपल श्रीयुत काटकर मॅडम आणि काकडे मॅडम आणि हर्षद कासरी सर, आमचे बालाजी बुधवंत सर आणि पूर्ण ज्यांचा स्टाफ. आता जास्त वेळ नाही घेता मी एवढंच सांगेल, मॅडमने आता मोबाईलचे दुष्परिणाम सांगितले, मुलांशी कसं वागावं ते सांगितलं. फक्त मी तुम्हाला 1 ते 2 उदाहरण 10 मिनिटात देऊन माझं भाषण संपवेल. मी सांगतो, माणसाने, आई वडिलांनी मुलांसाठी वेळ दिला पाहिजे. मॅडम बरोबर बोलला, कारण तुम्ही आई ही मुलांची पहिली विद्यापीठ असते, पहिली शिक्षिका असते आणि वडील आणि शिक्षक हे मुलाचे शिल्पकार असतात. त्यामुळे पालक जे आज मुलांच्या कार्यक्रमासाठी आवर्जून वेळ काढून आलेत ना, तुम्ही किती मोठ्या पदावर राहा, किती मोठ्या हुद्द्यावर राहा, पण तुमच्या पालकासाठी जर तुम्ही वेळ देऊ शकला नाही तर तुमच्या पदाला आणि तुमच्या वेळेला, संपत्तीला काहीच अर्थ नाही. कारण मुलं हे फक्त प्रेमाचे भुकलेले असतात आणि ते सगळे काय अनुकरण करताना आपल्या आई वडिलांचंच करत असतात, बाकीचं काहीच करत नसतात. त्यामुळे मुलांसाठी जे आज पालकांनी वेळ दिले त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. कारण हे मुलं जे असतात ते आई वडिलांच्या प्रेमाचे फक्त भुकलेले असतात. त्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगतो.
एक फिलिपाईन्समध्ये एक मुलगी होती, 11 वर्षाची. गुगलवर ती स्टोरी आलेली आहे. 11 वर्षाची मुलगी, तिचं नाव रिया ग्लोच. त्या मुलीचं नाव रिया ग्लोच. 11 वर्षाची मुलगी, वडील वगैरे गरीब, आपले सामान्य कुटुंबातली, वडील नोकरी करणारे. ती मुलगी शाळेमध्ये शर्यत करताना वर पहिली येते, त्याच्या शाळेमध्ये, संस्थेमध्ये, जिल्ह्यामध्ये पहिली येते. ती मुलगी आदराने वडिलांना सांगते, "पप्पा, मी आज शाळेमध्ये पहिली आलेली आहे आणि माझा आता राष्ट्रीय स्पर्धेसाठी माझी निवड झालेली आहे. मला त्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मला स्पोर्ट्स शूजची आवश्यकता आहे. तुम्ही मला स्पोर्ट्स शूज घेऊन द्याल ना?" वडील म्हणतात, "बिलकुल घेऊन देऊ बेटा. तुझी अजून एक महिन्यावर तुझी स्पर्धा आहे ना, मी घेऊन देईल." बघा, ती मुलगी एवढी जोरात तयारी करते, सगळ्या प्रकारे तयारी करते. 4 दिवसात स्पर्धा येते आणि वडिलांना म्हणते, "पप्पा, माझी स्पर्धा आता 4 दिवसावर आलेली आहे, पण मला आता स्पोर्ट्स शूज शिवाय पळता येणार नाही, मला स्पोर्ट्स शूज पाहिजेत." मुलीचे असे शब्द ऐकल्यानंतर वडिलांच्या डोळ्यातून ढळ ढळ पाणी टपकायला लागतं. वडील म्हणतात, "बेटा, माझा ह्या महिन्याचा पगार पण लवकर होणार नाही, खूप उशिरा होणार आहे, त्याच्यामुळे मी तुला स्पोर्ट्स शूज घेऊन देऊ शकत नाही." पण ती मुलगी आपल्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू बघते, पण ती आपल्या डोळ्यातले अश्रू लपवते आणि आपल्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू घेऊन बाजूला जाते. पण ती मुलगीमध्ये जिद्द असते. ज्या वेळेला त्या मुलांची रनिंगची स्पर्धा होते आंतरराष्ट्रीय लेवलची, त्यावेळेला ते बघते सगळे श्रीमंतांची मुलं, प्रत्येकाच्या पायामध्ये स्पोर्ट्स शूज, स्पोर्ट ड्रेस, सगळे एकापेक्षा एक तयारीत आलेले. ती आपल्या पायाकडे बघते, आपल्याकडे स्पोर्ट्स शूज नाही. मग ती एक आयडिया करते. ज्या बँडेजला बांधायच्या पट्ट्या असतात पांढऱ्या, त्या पट्ट्या सगळ्या आपल्या पायाला बांधते आणि त्या बँडेजच्या पट्ट्या पायाला बांधल्यानंतर त्याच्यावर पेनने लिहिते NIKE, Nike. त्या पट्ट्यांच्या वरती लिहिल्यामुळे नायकी कोणाला वाटत नाही की शूज नाहीये. त्या एवढ्या मुलांच्या शर्यतीमध्ये, 2000 मीटरच्या शर्यतीमध्ये ती मुलगी इतक्या जोरात पळते, इतक्या जोरात पळते की सगळ्यांना हरवून ती रिया नावाची मुलगी पहिली येते. पहिली आल्यानंतर तिला गोल्ड मेडल मिळतं. त्यावेळेला रिया ग्रोथची मुलाखत आहे. ती म्हणते, परफॉर्मन्स हा बुटामध्ये नसतो, परफॉर्मन्स हा बुटामध्ये नसतो, तर परफॉर्मन्स हा डोक्यामध्ये असतो. आणि माणसाची जिद्द ही फक्त त्याच्या छातीत असली पाहिजे, त्याच्या उर्मीत असली पाहिजे. पायाने शूजने काहीच होत नसतं. आपल्या मुलांना पण असंच शिकवा. गरीब परिस्थितीमध्ये असाल ना, तर मुलाला तुम्हाला चांगली संधी दिलेली देवाने श्रीमंत व्हायची. आणि तुम्ही बघतो आजकाल जे जे काय उदाहरणं झालेले आहेत ना, जे गरीब परिस्थितीतून जे मुलं शिकतात तेच पुढे जातात. असं महिला म्हटलंय आपल्या कदम मॅडम की त्यांचे वडील शेती करायचे आणि आई वडिलांच्या डोळ्यात काय असतं? मुलाचं यश पाहिल्यानंतर आई वडिलांच्या डोळ्यात जे अश्रू येतात ना, त्याच्यापेक्षा कुठलंही मौल्यवान क्षण नाही, आनंदाचे क्षण नाही. <coughs> त्यांनी असं एक उदाहरण सांगितलं, त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटचं एक उदाहरण सांगतो मॅडम तुमच्या.
बीड जिल्ह्यामध्ये सावरगाव जवळ एक तांडा आहे, छोटासा तांडा आहे 30 लोकांचा. आताच मी त्यांची मुलाखत स्वतः त्यांना भेटलो. DYSP Santosh Khade sir म्हणून आहेत, ते आता नेवासाला आहेत. DYSP Santosh Khade, त्यांचे आई वडील म्हणजे ऊसतोड मजूर आहेत. त्यांनी जेव्हा मी त्यांना भेटलो, त्यांना आम्ही सत्कार केला, विचारलं, त्यावेळेला ते सांगत होते की मी MPSC कसं काय झालो, काय झालो, मला माझा आदर्श कोणीच नाही, तर माझा आदर्श कोण आहे? माझे ऊस तोडणारे माझे आई वडील. ज्या वेळेला मी माझ्या वडिलांचा फाटका बनियन बघतो, ज्यावेळेला माझ्या आईचं मी कष्ट बघायचो, त्यावेळेला मला वाटायचं की आपण ह्या दारिद्र्यातून आपल्या आई वडिलांना बी बाहेर काढलं पाहिजे आणि आपण काहीतरी आपल्या आयुष्यासाठी शिकलं पाहिजे. तो म्हणायचा, मी माझ्या सुट्ट्यांमध्ये मी ज्या आई वडिलांच्या पालामध्ये जायचो, माझी आई सकाळी 3 वाजता उठून ऊसाच्या मोळ्या तोडायची. माझे वडील एका पायाने अपंग होते, तरी ते लोक एवढे मरमर करून ते सगळे काही करायचे. तर मला एक जिद्द मनात निर्माण झाली की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण आपल्या आईवडिलांचे दिवस पलटवले पाहिजेत. त्यासाठी मी MPSCचा क्लास जॉईन केला आणि मी एका साध्या सामान्य शाळेतून आलेलो होतो आणि MPSCचा क्लास मी पुण्याला जेव्हा जॉईन केला, मी पहिल्या अटेम्प्टमध्ये पास झालो नाही, दुसऱ्या अटेम्प्टला पण मी पास झालो नाही. तर माझे आई वडील मला म्हटले की तू भावड्या अजून शिक, आम्ही तुला मदत करू, आम्ही अजून 5 वर्ष ऊस तोडू, पण तू लाल दिव्याच्या गाडीत आला पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. तो म्हणायचं, मला जेव्हा मी बघितलं माझ्या आई वडिलांचे एवढे कष्ट आहेत, माझे आई वडील एवढे मरमर करतायत, मला AC मध्ये बसून अभ्यास करायला काय झालं, मला अभ्यास करायला एवढी सगळी सोय आहे, सगळे फक्त अभ्यास तर करायचा आहे, माझ्या वडिलांसारखं तर ऊस तोडायचं नाही मला. तर तो म्हटला, माझ्या मनात एक अशी जिद्द निर्माण झाली की मी MPSC ला थर्ड अटेम्प्टला पास होऊन DYSP रेणीमध्ये उत्तीर्ण होऊन त्या DYSP नेवासाला जॉईन झालेत. म्हणजे मी सांगतो ना, गरीब परिस्थिती हे माणसाला आलेलं एक चॅलेंज असतं, ती माणसाने त्या परिस्थितीला कधी बाऊ करू नये की माझी परिस्थिती गरीब होती. अरे जो माणूस गरीब परिस्थितीमध्ये असतो ना, तोच काहीतरी इतिहास घडवत असतो आणि माणसाला परिस्थितीच सुधरत असते, परिस्थिती कधीच बिघडवत नसते. त्यामुळे तुम्ही म्हटलात मॅडम मोबाईलमुळे खूप दुष्परिणाम आहे, पण मोबाईलमुळे काही चांगले बी परिणाम आहेत. आवाज बंद आहे का? <coughs> मोबाईलमुळे काय दुष्परिणाम आपल्याला म्हणतो, पण मोबाईलमुळे काही फायदे पण मॅडम. परवा आम्ही एक मुलाखत ऐकली, केरळला रेल्वे स्टेशनवर, कोचीच्या रेल्वे स्टेशनवर कुलीचं हमाली काम करणारा एक के श्रीनाथ नावाचा मुलगा, त्याची मुलाखत वाचली आम्ही. के श्रीनाथ नावाचा मुलाखत, त्याची आई वगैरे भांडे घासायची, वडील मजुरी करायचे आणि तो मुलगा हमाली करायचा. पण त्याच्यात एक गुण होता, हमाली करताना रेल्वे स्टेशनवर केरळला वायफाय फ्री राहायचं. तो खिशामध्ये मोबाईल ठेवून कानाला हेडफोन लावून तिथं पूर्ण लोकांची हमाली वजं उचलायची आणि त्या मोबाईलवर अभ्यास करायचा.
त्या बघता बघता त्या मुलाने एवढा अभ्यास केला, जसं आपल्याकडे MPSC ची एक्झाम असते तशी केरळमध्ये KPSC ची एक्झाम पास करून तो आज क्लास 1 अधिकारी झालाय. म्हणजे आपण सांगतो ना, हे पहा मोबाईलचे फायदे पण आहे आणि तोटे पण आहे. आज बघतो आपण, म्हणजे आज आपण बघतो UPI payment करतो, त्याची कुठं बँक नाही, फक्त मोबाईल किती ट्रान्झॅक्शन होतो. फ्लिपकार्ट सारखा माणूस आज किती मोठा व्यवहार करतो. म्हणजे मोबाईलमुळे हे पण घडू शकतं. फक्त हे मोबाईलचं देण आपल्याला जे आलं ते करोनामुळे आलं, करोनाच्या काळामध्ये आलेलं आहे. कारण एक वेळ अशी होती, आई वडील सांगायचे मुलांना मोबाईल बाजूला ठेवून अभ्यास कर, पण करोनाने असं केलं मुलांना की मोबाईल घेऊन अभ्यास कर. पण काही मुलांनी त्याचा इतका गैरफायदा घेतला, आई वडिलांच्या याचा इतका हे झाला की आज ते मुलं रील आणि याच्या आहारी गेली आहेत. त्यामुळे आई वडिलांचं पण एक कर्तव्य आहे की मुलांना थोडं सांभाळून जास्तीत जास्त वेळ देता आला पाहिजे. संध्याकाळी मुलांसोबत तुम्ही 10 मिनिटं का असेना मुलांसोबत वेळ घाला आणि मुलांच्या शिक्षकांना भेटत जा. महिन्यातून मी सांगतो, पालक आणि आईने दोघांनी मिळून शिक्षकांना भेटलं पाहिजे. नुसतं शाळेत टाकलं, फी भरलं म्हणजे आई वडिलांचं कर्तव्य संपत नसतं. तुम्ही शिक्षकांना भेटा, त्यांना विचारा मुलामध्ये चांगले गुण कोणते, त्याच्यात काय उणीवा आहे, उणीवा कशा दूर करता येतील, आणि चांगल्या गोष्टी असेल ना त्याचं कौतुक करा, त्याला प्रोत्साहन द्या. त्याला अशा सांस्कृतिक कार्यक्रमात, त्याला चित्रकला स्पर्धा, स्पोर्ट्समध्ये, त्याला मैदानी खेळमध्ये त्याला तुम्ही सगळे मिळून प्रोत्साहन द्या, त्या मुलाला पुढे ना. बघा, तुमचा पालक तुमच्या आई वडिलांचं नाव काढल्याशिवाय राहणार नाही आणि एक समाजामध्ये एक चांगला नागरिक होईल. तुम्ही संपत्ती किती कमवली कोणी विचारत नाही, उद्या तुमची संतती काय करते. आज आमच्या शेळके साहेबांनी काय कमवलं कोणी विचारत नाही. आज आमचे इंजिनियर महेश शेळके साहेबांनी काय इतिहास घडवला, आज परभणीच्या शहरामध्ये नाही, आज मराठवाड्यामध्ये त्याचा इतिहास आहे. कारण त्याची आई साक्षी आहे, त्याची मिसेस साक्षी आहेत. अरे असा मुलगा, असा नवरा मिळणं म्हणजे हे एक मोठं भाग्याचं पूर्ण आहे की कोणाला आईला अभिमान झाला पाहिजे आपला मुलगा कसा आहे आज एवढं सगळं सांभाळून. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज मुलं तुम्हाला जर चांगले घडवायचे असतील तर मुलांना निर्व्यसनी ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आई वडिलांनी सुद्धा लक्षात ठेवलं, वडिलांनी ह्या व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. जसं आता कदम मॅडम म्हटल्या, मुलं हे आई वडिलांकडे सांगून ऐकत नसता, आई वडिलांचं अनुकरण करत असतात. त्यामुळे आई वडिलांची एक नैतिक जबाबदारी आहे की आपण मुलांसोबत किती पथ्य पाळलं पाहिजे, किती निर्व्यसनी राहिलं पाहिजे, जेणेकरून आपला पालक किती चांगला नागरिक बनू शकतो आणि एक चांगला विद्यार्थी बनून चांगला उद्योगपती म्हणा, डॉक्टर, इंजिनियर म्हणा, डॉक्टर म्हणा, तो बनू शकतो. हे पहा, तुम्ही किती एकर जमीन घेतली, 50 एकर, 100 एकर, 50 म्हशी, कोणी तुमच्या दारावर पाठी लावत नसतं. 50 एकरचा मालक, 100 गायींचा गोठा, 50 म्हशी, तुमचा मुलगा जर शिकला, डॉक्टर, MD, engineer, फक्त त्याच्या दारावरतीच पाठवू लागू शकते. आणि तो मुलगा जर कर्तृत्वान निघाला ना, तो 50 एकर जमीन पुन्हा त्या आपल्या डिग्रीच्या भरोश्यावर घेऊ शकतो, पण शेतीच्या भरोश्यावर घेऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक माता पित्यांनी जेवढं कष्ट पडतील पडा, पण त्याच्या एज्युकेशनकडे सगळ्यांनी लक्ष द्या, एवढं मी तळमळीने सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळे पालक आज जे आपल्या मुलांना कार्यक्रम बघायला आले, त्यांचं कौतुक करायला आले, त्यांचं अभिनंदन करतो. आणि मी सांगतो ना, जे स्टेजवर आज विद्यार्थी उभे राहत आहेत त्यांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे. अरे इथं 5 मिनिटं उभं राहणे ना तर चांगल्या चांगल्या माणसाला बोलता येत नाही, तळपाय थरथर करतात. ते मुलं जे डान्स करतील, स्टेजवर उभे राहतील ना, ते सगळ्यात मोठी अचिव्हमेंट असते. त्यामुळे मी सगळ्या पालकांना, माता भगिनींना, सगळ्यांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द शांत चित्ताने ऐकून घेतल्याबद्दल मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.